नमस्कार मंडळी. तर आज काय होत आहे? चिवडा. सर्वप्रथम तर आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या या यूट्यूब चॅनलवर आणि सर्वांना शुभ दीपावली आमच्या उदेक परिवारातर्फे. आणि तुम्हाला तर ठाऊकच आहे, सर्वांच्या घराघरात दिवाळीच्या वेळेला काय केलं जातं, काय बनवलं जातं, काय बनवलं जातं ध्रुवी?
फराळ.
फराळ. आणि ध्रुवीने आज रांगोळी पण काढली आहे, बघितलीत काय? ध्रुवी दाखव त्यांना, रांगोळी दाखव. बोल आणि काहीतरी. रांगोळी दाखवताना बोल. हळू. ध्रुवी लाजते तुमच्याशी बोलताना, म्हणून ती कॅमेऱ्याच्या मागे उभी आहे. <laughs> तर आज अभ्यंग स्नान झालं सकाळी. जिथे आम्ही जॉबला आहे तिथे सुट्टी नाही हो, त्यामुळे दिवाळी चालू असताना आम्हाला फराळ करायला लागत आहे. आणि ही ध्रुवीची खडूस फ्रेंड आली, ध्रुवीची खास फ्रेंड आणि माझी खडूस फ्रेंड, तिचं नाव आहे शुभ्रा. तिला दाखव जरा, पळाली ती.
अरे शुभू गेली.
गेली, पळाली, घरी पळाली. अगं आमचं या बघा लवंगी मिरच्या आणि इथे खोबरं कापून ठेवलेलं आहे मी, बारीक बारीक तुकडे असे केलेले आहेत चिवड्यामध्ये टाकायला. आणि आई तिकडे पोहे भाजते. तर आज बनणार आहे आमच्याकडे चिवडा. बघूया. हे बघा, आई पोहे भाजून घेते पहिले आणि बायको इथे पोहे चाळते आहे. हे चाळून ठेवलेले पोहे. आई काय करते तू? पोहे भाजते.
<laughs>
आई पण लाजते बोलायला. अगं यूट्यूब चॅनलवर.
कशाला?
मग पोहे कसे बनवतात, पोह्याचा चिवडा.
वाट लागली नाही का? ते गेल्या सांगितलं पोहे.
गुंडाळतात ना.
हे बघा, हे ध्रुवीने दरवाजात तोरण काढलं नाही रांगोळीचं. आणि इकडे आहे ते रांगोळी. हे आम्ही लहान लहान कंदील बनवले, 10 असे 10 कंदील लाईनीत. हे बघा, छोटे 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 कंदील. आणि हा एक मोठा कंदील मधोमध. ही लाइटिंग केलेली आहे. आणि ही शुभ्रा ध्रुवीची फ्रेंड आणि माझी खडूस मैत्रीण, <laughs> दोघी पळाल्या. हाय बाळू, आपल्या इथे पण दिवे लावले बघ. हा, असं दरवाजात दिवे लावले जातात, तुम्हाला तर मग ठाऊकच असेल. शुभ दीपावली.
शुभ दीपावली.
ही बघा, ही खडूस फ्रेंड माझी.
ही तू
ही बघा, ही खडूस फ्रेंड.
ही तुझी फ्रेंड?
हा.
दे दाखव. बाबा, फोटो काढू दे, फोटो.
हा, फोटो नाही, व्हिडिओ केलाय. युट्यूबला टाकणार आता. पळते.